रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला आज आपण पाडव्याविषयी माहिती जाणून घेऊया. पाडवा सण वसंत पालवी, पाडव्या पाडवा ज्या वेळेला असतो त्या दिवशीच चैत्र वसंत पालवीचा चैत्र वसंत पालवी चालू होते आणि तिथून पुढंच पालवी फुटायला झाडांना वगैरे चालू होते. आणि तिथूनच आपले ब्रह्मदेवानी नवीन वर्ष त्याच स्थापन केलं. काहीतरी पूर्वीच आहे, एवढं का मला डिटेलमध्ये माहीत नाही, पण त्यावेळी ब्रह्मदेवाने जे लिहिलं होतं ना ते त्यापासूनच ह्या पाडव्याचा सण साजरा चालू झालेला आहे. आणि तिथूनच वसंत पालवी फुलते. आणि आमचे आम्ही रोज सकाळी पाडव्या दिवशी सकाळी लवकर उठून चाफ्याची फुलं घेऊन येतो आणि जाऊन मानग्याच्या बेटातनं मानगा तोडून आणायचा आणि त्याला स्वच्छ पाण्यानं धुवायचा मानगा आणि धुवून धुवून त्याचे धुतल्यानंतर त्याच्यावर प्रभू रामचंद्रांनी रावणाबद्दल घनघोर युद्ध केलं आणि रावणाला पराभूत करून श्री रामचंद्र आमचे ज्या वेळेला अयोध्येला परतले त्यानंतर जे अयोध्येतल्या लोकांना असा आनंद झाला, ह्या लोकांनी त्यांच्या आनंदात घरांना तोरणं लावली, घरांच्या समोर असा गुढ्या उभ्या केल्या मोठमोठ्या आणि एवढा आनंदाचा भाराभरा राहिला नाही त्या लोकांना. त्यामुळं प्रभू रामचंद्रांच्या स्वागताला इतकी जय्यत तयार केली अयोध्येतल्या लोकांनी की बोलायचं काम नाही. आणि तिथपासूनच हा गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात ज्याच्या त्याच्या घरी आज गुढी उभीच असते. मित्रांनो, हळद कुंकू लावायचं आणि साडी घ्यायची, साडीला हा लिंबाची काडी एक बांधायची, लिंबाची काडी, आणि त्याच्यानंतर एक हार जो छोटासा बनवला तो पण त्याला बांधायचा. आणि ते दोन्ही बांधून झाल्यानंतर जर आपण मिठाईचे कांडे आणले असेल गोलवाली साखरेचे बांधायचं तर ते साखरेचंही तोरण त्याला बांधायचं आणि वरती तांब्याचा तांबा असतो ना त्याचा तांब्या ठेवायचा आणि तो बांधायचा. आणि अशा रीतीनं पा प गुढी उभी करायच्या अगोदर तिच्या खालची जमीन सारवायची, त्याच्यावर पाट ठेवायचा, त्याच्या सारवलेल्या ठिकाणी चांगली रांगोळी काढायची, त्याच्यावरती पाट ठेवायचा. पाट ठेवल्यानंतर त्याच्यावरती गुढी उभी करायची. मग तिला गुढी उभी केल्यानंतर तिला बुड्याला हळद कुकू लावायचं, तिच्या उभ्या केलेल्या भागाला खालती हळद कुकू लावायचं. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता आमच्या गावाकडं आज ज्याच्या त्याच्या घरी गुढ्या उभ्या केलेल्या आहेत. मी रस्त्यानं असा खाली चाललेलो आहे आमच्या मावस भावांच्या घरी.
तुम्ही बघू शकता सगळ्या वाटानं गुड्याच गुड्या उभ्या आहेत आणि माणसं कपडे बिपडे धुती ती आणि काय माणसं भांडी घासती ती, काय माणसं गावात नाही देवासनं पण आली ती.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी. त्यावेळेला शाळेत होतो त्यावेळेला आमच्या शाळेतली आमची दगडी पाटी असायची आणि त्या दगडी पाटीवर आम्हाला गुरुजी शाळेतल्या सांगायचे, येताना गुढी पाडवायला गुढीचं चित्र काढून आणा. मग चौकन काढायचं, मस्तपैकी गुढीचं चित्र काढायचं, घर बाजूला घर काढायचं, त्याच्यासमोरच अशी मोठी गुढी काढायची आणि चित्र घ्यायचं आणि चित्र घेऊन जायचं पेन्सिलनं काढून. त्यावेळेला आमच्याकडे खडू म्हटला जायचा पेन्सिलला आणि त्यानं काढायची आणि ते घेऊन जायचं शाळेत. आणि पाच ठिकाणी पाच फुलं ठेवायची, चार कोपऱ्यावर चार, आणि गुढीच्या बरोबर पायाला असे चित्राच्या बरोबर शेवटच्या टोकाला तिथं एक फुल ठेवायचं चाफ्याचं आणि त्याच्यानंतर ते फुल ठेवून झालं. पाटीच्या जे चित्र काढले त्याच्या शेवटचा जो बुडका असतो ना गुढीचा, त्याच्यावर ते फुल ठेवायचं आणि त्याच्यावर गुळ, लिंब आणि डाळ असे तीन पदार्थ शाळेत घेऊन जायचं. जाताना ते मिक्स करूनच घेऊन जायचं आणि मग शाळेतल्या सगळ्यांचा एका जागेवर प्रतिप्रसाद करायचा आणि सगळ्यांना आमचे गुरुजी पहिले वाटायचे आणि तो खाल्यावर खूप आनंद व्हायचा. त्याच्यासारखा आनंद आम्हाला अजून आत्ता सकट मिळत नाही. ते होते ते दिवस गेले, ते दिवस राहिल्या फक्त त्याच्या आठवणी. मित्रांनो, ह्या जर माझ्या व्हिडिओमध्ये कुठे जर चुक